आबा हा आमच्या जिल्ह्याचा म्हणजे सोलापूर जिल्ह्याचा पंढरपूर तालुक्या माढ्याचा अर्थमंत्री अर्थमंत्री.
जिल्हा परिषद पंचायत समितीचं बेगोल हे आबा म्हणतील तसंच होणार आहे. हा.
विधानसभा असू द्या, नगरपालिका कालची, आबांचं वातावरण एक नंबर.
आबांचं वातावरण एक नंबर तालुक्यात. जसं विधानसभेला उभं राहिलं, लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील आलं, तेव्हापासून आबाच्या जी दर देतेत, सांगोलचा जसा कारखाना चालू केलाय बंद पडलेला, तेव्हापासून आबाचं वारच फिरलंय, ह्या जिल्ह्याचंच वारं फिरलंय.
शिवाय
विठ्ठल परिवार देतेच नाही ती. कोण म्हणलं त्यांचं काय त्यांचं विठ्ठल परिवारचं त्यांचा कारखाना इकला आमच्या पैशाचा, दुडेरी खाल्ली.
कारखाना
आम्ही आबाजी माणसं आहे. औदुंबर अण्णाच्या माघारी आबाजी नेटलं ते आम्ही आबाजीच माणसं आहे. हा, ते आमचं महादेवाच्या मंदिराच्या नशिबानं आमचं आबाचं बी चांगलं आहे ना आमचं बी चांगलं, आमचं काय वाईट नाही.
कुठलं झेंडे देतोय आपण काय शिवसेनेत जातोय, काँग्रेसमध्ये जातोय, कुठे बी पडतोय, त्याला काय सरकार एक झेंडा बदलतोय काय आमदारकी काय तसंच करतोय मागं पडलं काय एवढं काय ते ताकद नाही कशाला.
ताकद नाही.
ताकद नाही. आबाई ताकद नाही.
आबाचं काय, आबाला बघा आता, आबा लय भारी आहे. आबाचं भाषण भाषण सुद्धा केलं मी बी लय दिवसांना ऐकलं. मी जुना माणूस आहे औदुंबर अण्णाचा, औदुंबर अण्णाचा माणूस आहे. आतापर्यंत कधी त्याला सोडून मत दुसऱ्याला पाठवलं नाही.
आबा सांगेल तीच आमचं मतदान होणार. आबाला काय सुद्धा काय घाबरायचं नाही आबाला.
काळे भाजपमध्ये गेले हे आबा मागचा काळ गेलेला आहे. तर आता कल्याणराव गेले हे शंभर टक्के आबाला फायदा आहे त्याचा.
मग समजी लोक आबाया पाठीमागायचे म्हणजे ते नाही, समजी लोक चाळीस पंचेचाळीस गावात लोक सध्या समजे आबाया पाठीमाग.
शेतकरी हा कष्टकरी आहे आणि कष्टकरी असल्यामुळे कष्टाचं फळ आपल्या पदरात कोण टाकतंय याचा जमा खर्च करणारा हा वर्ग असल्यामुळं उद्याची पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील भैया आणि या माढ्याचे लोकप्रिय शेतकऱ्याचा मुलगा अभिजित आबा पाटील यांच्या पद्धतीवर यांच्यावर विश्वास ठेवून पार पडणार.
झाली सभा एकंदरीत कसं वातावरण आहे जिल्हा परिषद पंचायत समिती?
वातावरण काय एक नंबर, आबाचं वातावरण एक नंबर. विधानसभा असू द्या, नगरपालिका कालची, आबांचं वातावरण एक नंबर.
ऊस दरामुळे काय प्रॉब्लेम आहे?
ऊस दरात कुठं माग राहिले?
विरोधकाकडून पस्तीसशे रुपयाचा धक्का बसताना असं बोलतात.
नाही देणार की आता आता स्पष्ट त्यांनी सांगितलं पस्तीस रुपये देणार म्हणजे देणार आणि देणार बी.
देऊ द्या की पहिला
देणार सुद्धा, नुसता शब्द नाही, पस्तीस रुपये देणारच.
आबाचा शब्द म्हणजे पक्काच असतोय. आबाचं वातावरण एक नंबर तालुक्यात, जिल्ह्यात म्हणलं तर हरकत नाही.
जसं विधानसभेला उभं राहिलं, लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील आलं, तेव्हापासून आबाच्या जी दर देतेत, सांगोलचा जसा कारखाना चालू केलाय बंद पडलेला, तेव्हापासून आबाचं वारच फिरलंय, ह्या जिल्ह्याचं वारं फिरलंय.
अहो, आबा आबाला शिवायला बी यायचं नाही.
आमचं एवढंच म्हणणं आहे एक जनता म्हणून किंवा एक शेतकरी म्हणून, मतदार म्हणून, की जेव्हा आबाला तुम्ही म्हणताय की पस्तीसशे तुम्ही दिलं नाही, तुम्ही द्या ना, तुम्ही दिलं पाहिजे.
दिलेला सगळ्याला शिवा शिवाय
पहिले तुमचं जुनं राहिलं ते द्या मला अगोदर, पुन्हा नवीच बोलू.
आता आबा तर आमचं देणारच आहे, तर आम्ही सभासद आहे, आम्हाला मिळणार आहेत ती पैसे, तुम्हाला मिळणार नाही तर तुम्ही तुमच्या कारखाना नेत्याला मागा, चेअरमनला मागा, एवढीच आमची विनंती आहे त्यांना.
नेत्याला मागा.
काय जिल्हा परिषद पंचायत समिती लागली, कसं वातावरण आहे?
एक नंबर वातावरण असेल, कारण का दोन म्हणजे विठ्ठल जिंकला आणि खासदार किंवा आमदार जिंकले, आता त्यामुळे सर्व मार्ग आहे.
हम्म.
आता फक्त काय करायचं आहे, हे जे लोक जे आबांवर लोड येतोय खासदार आणि आमदारावर, म्हणजे लिंक असते, सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार आणि खासदार, ही लिंकिंग मध्ये कामं असतात. ती लिंक चालवायसाठी ते आबा स्वतःच न काय करता कार्यकर्त्याला बरोबर घेऊन हे स्वतः जिल्हा परिषद पंचायत लढवतात.
ते विठ्ठल परिवारातलेच काही नेते तिकडे गेले कसं
विठ्ठल परिवार येतेच नाही तिथे. कोण म्हणलं त्यांचं काय त्यांचं विठ्ठल परिवारचं?
त्यांनी कारखाना इकलं एका
त्यांचा कारखाना विकला आमच्या पैशाचा, दुडेरी खाल्ली, आमचं डुकूर खोळ नका बघून तापले.
होय होय होय.
कसं आहे वातावरण?
चांगलं आहे वातावरण राष्ट्रवादीला.
बर, काय होईल बा आबाच्या पार्टीचं?
एक नंबर.
सांगायचं तात्पर्य असं आहे, तुम्ही विठ्ठल परिवार नेते म्हणताय, चालू केलं तर याचा एक मुद्दा सांगतो. आता मला सांगा, विठ्ठल परिवार होता मूळ कोण? अण्णा, बरोबर आहे. तर नंतर आले कोण? राजाभाऊ. तर नंतर आले वसंतदादा, तर नंतर आले नाना. ही चारही गेली. पाचवा गडी मोठ्या साहेबांनी आणि पवार साहेबांनी याला ठेवला खांद्यावर, ह्यानं बंद पाडला. कसं तरी नाना चालू केला, पुन्हा ह्यानं बंद पाडला. सगळ्यांनी मिळून ही विकायला ह्या ठिकाणी काढला. कसं तरी आम्ही विठ्ठल सोडवला आबांनीच्या सम सहकार्य, म्हणजे पांडुरंग झाला म्हणा आम्हाला भेटायला ती. आम्ही त्यासाठी चंद्रभागेचा प्रयत्न केला, चंद्रभागेत चोराय हातात गेला आणि विकून टाकला. मी बोललेलो काय ऐकून घ्या, कसं होतंय शब्द एखादा जातो बोलताना, पण मी बोललो ते बाबा समाजात कसं वाटलंय,
हा, त्या आपाच्या
योग्य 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 आहे.
चोरा हातात गेला काय केलं आणि आम्ही नेता कशा नेता. माझा सतरा सातशे टन ऊस गेलाय चंद्रभागेला, अठराशे रुपये बिल दिले, आज वर्ष शंभर ते घेतोय मी, त्याला ककच म्हणतोय.
मग तुम्ही अजित पवारकडे होता पुन्हा लगेच काँग्रेस पक्ष बदलला,
कल्याण काका काळे कायम तुझं काळ, इतका वाईट माणूस आहे. माझा त्रास आहे आम्हाला, आमचं पाक बुडलं होतं.
बरोबर.
माझा पस्तीस एकर ऊस आहे मामा आहेत माझा. मला सांगा शंभर रुपये नुकसान झालं मामा, पैसे किती झाले नुकसान? शंभर रुपये धरा, अठराशे रुपये पैसे नाही त्यात. आणि हे मग तिथे आबाला आबांना विचारतात तुम्ही काय केलं?
ही पैसे मिळते तर जास्ती आबामुळे मिळते.
अहो कारखान्यात पाव ठेवायचो होतो आम्ही, अडीच हजार रुपये दिले.
अडीच हजार दिलं म्हणलं दिलं. दुसऱ्या वर्षी सीझन चालू केला तरी कारखाना आम्ही सात तारखेला निवडून आठ तारखेला कारखान्यात गेलोय. त्या कारखान्याला बॉयलरनं सगळी झाडं कामगार आणि क- कर्मचाऱ्यांनी स्वच्छ केले, ते आम्ही साक्षीदार आहे त्याचं.
होय, झाडू होती फिरून गेली सगळी, जेसीबी लावून काढलं कारखान्यात झाड.
विठ्ठल म्हणले की आमचं टकोर हाल, मी प्रत्येक भाषणात बोलतोय. महत्वाचा मुद्दा मला हे तुम्हाला सांगायचा आहे, आबांविषयी बोलू नका हो का, विरोधकांनी बोला पण तुम्ही लाजून बोला हो. तुम्ही केलं काय?
नीतिमत
नीतिमत्तेला जागा ना. पंचवीसशे म्हणलं पंचवीस दिलं, दि- दि- दिनी देतो म्हणलं दिलं, लोक लो- लोकांचं पै- पैसे देतो दिले, म्हणजे काय जे असेल ते.
बरं, तुम्ही घरातच उमेदवार उभा करताय.
आता तेच बिल भगीरथ भालके ज्यावेळेस चेअरमन होती त्यावेळेस माझं चाळीस हजार बिल होतं, ऐंशी हजार रुपये मला आले. तेच माझं बुडलं होतं का?
आज काय
आ- मला मला सांगा, माझं शेतकरी कुटुंब आपण सगळे दहा रुपयाला माझं नडते, तुम्हाला दहा रुपये कोण चहा बी उधार देत?
चंद्रभागा जर आबांच्या हातात असता तर वाचला असता.
हो, वाचला असता शंभर टक्के. अहो, आम्ही डॅलेंज केलं, ह्याच पंधरा लाख झाली ते सात लाख करायचं, काय बी आप करायचं, वाचवतोच आम्ही.
शंभर टक्के शंभर टक्के वाच.
आम्ही लोकांच्या हातापाया पडलोय.
आज त्यांच्या घरातले उमेदवार आहेत.
हा, त्यांच्याच घरात उमेदवार पाहिजे, तिने जिंकून खायला पाहिजे. लोकांना सगळं बुडवलं, डेअरी बुडवले, दूध संघ बुडवलाय. तुम्हाला सगळी यादी सांगू तासभर लागल. मी राजकारणाला माणूस आहे, डोकं खराब होते लोकांना. ह्या लोकांना सगळं आबा हा आज जिल्ह्याचा, आबा
आबामुळे एकंदरीत
देव आहे, देव आमच्यासाठी.
हा आमच्या जिल्ह्याचा म्हणजे सोलापूर जिल्ह्याचा पंढरपूर तालुक्या माढ्याचा अर्थमंत्री, अर्थमंत्री लागेल त्याला पैसे. आज मला सांगा तीन हजार रुपये तर आता काल मात्र म्हणजे पाचशे रुपयांनी देणार आहे. आता कसं असतं माहिती आहे का, देणार आहे बरोबर आहे, पण याला बी लय नियम असतात. साखर संघ आहे, साखर आयुक्त आहे, ही तुमची चोराची लॉबी आहे. आता ते ते आता ते वाड्यातला गडी आपला पहिला वाड्यातला, त्याला कोण माहिती आहे?
होय.
सापाई मटक्यावर आम्ही ऊस पिकवतोय आणि ही म्हणते ऊसाला एवढा भाव देता येतोय का? आणि हे जो लिकर फॅक्टरी जाते ती कुठे जाते म्हणजे त्याला विचार आहे तेवढं जाऊन.
हा.
ती कुठली पोटॅश फॅक्टरी काढली, बाटलीच काढली दुकानात काढले काढा. तुम्ही तसं विचार आहे, आमच्या का मागे लागता गरीबाच्या?
बरोबर. कसं आहे वातावरण?
जिल्हा परिषद पंचायत समिती बेगोल हे आबा म्हणतील तसंच होणार आहे.
बरं.
हा,
काय एकंदरीत कशी परिस्थिती?
एकंदरीत आबा जसं अं, आमदारकीला केलं तसंच अं, एकतर्फे होणार आहे.
हम्म.
जिल्हा
काय समोर भाजप आहे, बीजेपी आहे,
काय नाही, भाजपचं याचं काय नाही. भाजप काय मध्ये येणार आहे का? स्वतः मतदार राजा आहे, बोट त्याला बी देणारच आहे.
पण त्यात बरेच नेते आबाकडे असणारे स- जुने सहकारी तिकडे गेले, कसं वाटतं?
काय नाही, सगळे जरी केलं तरी काय अडचण नाही, मतदार कुठे गेलेला नाही.
एकंदरीत काय होईल आबांचं वातावरण कसं आहे?
आबांचा विजय होणार शंभर टक्के.
असं नाही.
एकाच गाव
हा काय नसतं, कसं झाली सभा?
नाही, एकाच गाव जाणार.
काय आबा कसं वातावरण?
चांगला आहे.
अरे, काय नेते येतील का निवडून?
येते येते निवडून काय हा खरा आहे, खरा.
कसं आहे? कसं आहे माणूस आबा?
ते आबानच आमचे पैसे दिले, ते बुडलेलं पैसे बारक्याकडे होतं ते आबानच दिले, आबानच मिळून आबाच्या हात नाही दिला.
बर. आबानेच निवडून दिले. बर.
चाळीस हजार आबानं दिलं.
किती होते तुमचे?
हा
किती पैसे होते?
नव्वद हजार
नव्वद हजार होते. आबाने मिळून.
दिलं दिलं सगळं सगळं.
आता कुणाला मतदान कसं होईल मतदान?
आबा सांगेल तीच आमचं मतदान होणार.
बर.
अहो आता मतदान सगळं आबाला आहे, कोणाला द्यायचं नाही, ह्याला काय द्यायचं तुम्हाला?
कुठं नाही. हा हा आबालाच आहे, काय सुद्धा काय घाबरायचं नाही आबाला.
काय कसं आहे वातावरण इकडे? कसं आहे?
वातावरण आता सगळ्याला दिसतंय की आ- त्याच्या आबाला शिवायला तर याय पाहिजे. एकोणतीसशे रुपये दर दिलाय आबाने, तीन हजार तीन रुपये दिले ते आणि त्यांनाच पाचशे मागते तर ह्यांचं शंभर राहिलेलं कोण सांगतंय?
बर. तरी पण आबावर टीका करते काय?
आ- अहो आबा अजून पस्तीसशे देतोच म्हणते, ते देत नाहीत म्हणत नाही, पण तुम्ही माझ्या बरोबर तर या म्हणते हो.
बर.
बरोबर तर या की अजून बरोबरीला शंभर रुपये मागाय तुम्ही.
आबा देते का नाही तुम्ही देऊन बघा.
तुम्ही आधी शंभर तुमचं द्या आणि त्या शं- तीन हजार मोर जावा, बत्तीसशे करा, नाही पस्तीसशे त्यांनी दिला तर म्हणेल त्या.
मग आम्ही त्यांचं काम करायचं बस.
हा.
काय विनाकारण असं?
अहो त्यांच्यापाशी काय बी विनाकारण नाही सगळं. अहो काल आ, विधानसभेला काय लोकांनी मतं केली म्हणून त्यांचं ऊस नेलं नाही तर ह्यांनी. ऊस नेणारा माणूस आमच्यापाशी खंबीर आहे की.
खंबीर आहे.
हा, ऊस नेणारा माणूस, अहो कारखाना चालवणारा माणूस आहे आमच्यापाशी, ऊस कुणालाच राहणार नाही.
म्हणजे
हा, हा.
चलो, काय विजय निश्चित आहे मग?
विजय निश्चित आहे, विजय निश्चित आहे. विजयाची कोणाला सुद्धा असती नाही. अहो किती जरी अहो काल विधानसभेला बी सगळी एकाच जागेला होती.
हा.
हा?
ए
विधानसभेला बी काल एकाच जागेला होती, काल नगर परिषदेला बी सगळी एकाच जागेला होती. झाला की विजय आबांचा.
काळ हे भाजपमध्ये गेले, हे आबा मागचा काळ गेलेला आहे.
म्हणजे त्याचा आबांना फायदा होईल?
आबाला शंभर टक्के फायदा होणार.
बर.
हो.
कल्याणराव असते तर फायदा झाला नसता.
थोडे माणसं नाराज झाले तर आता कल्याणराव गेले, हे शंभर टक्के आबाला फायदा आहे त्याचा.
बर. आबा वन वे.
वन वे.
बर.
हो.
नमस्ते.
काय नाव आपलं?
आपलं नाव आहे महावीर चरणदेव पवार.
बर, कुठं आहे मतदान?
आपलं मतदान राष्ट्रवादीला घड्याळ.
घड्याळ.
हा, अभिजित पाटील आबाद म्हणलं दोनशे मोहिते हा ही आपली उमेद.
पाटील.
हा, मोहिते पाटील ही आपली माणसं आहे पहिल्या एक नंबर माणसं आहे ती.
कशी आहेत माणसं? बर, काम
सध्या हो, मग कामच करते ते. काम कशी उगाय काय समजून.
बर.
आता पण त्यांनी आम्ही त्यांना पहिल्यापासून मतदान त्यांना दिलं, राष्ट्रवादी घड्याळ.
राष्ट्रवादी.
हा, बाकी कुणाला भारतीय अजिबात बाकी पक्षाला मतदान केलं नाही.
मतदानच नाही दुसरं.
नाही, मी केलं नाही स्वतः वैयक्तिक आणि अजिबात नाही, फक्त घड्याळ पहिल्यापासूनच.
बर. बर.
मग आता मला मतदान आल्यापासून.
कसं आहे आता आबांचं कसं?
आता सध्या वातावरण चांगलं आहे.
बर.
वातावरण काय बदल आणि होल्याला दिसत नाही.
बर.
सध्या तर चांगलं. आता मोरले बाग मोहर पण चालू, तर वातावरण चांगलं चालतंय. त्यामुळं आमदारी सारखं व्यवस्थित चालतंय.
आमदारकीसारखं होईल.
होईल, होणार, शंभर टक्के होणार, वादच नाही त्यात काय. आमचा भाग तर आपण होणार समजा. हा, मग समजी लोक आबाया पाठीमागायची कोणत्या ते नाही.
बर.
समजी लोक चाळीस पंचेचाळीस गावात लोक सध्या समजे आबाया पाठीमाग.
काय तिकडे भाजपमध्ये कल्याणराव काय गेले?
जाय ना ते काय आपण साधारण बदल हेच उद्योग चालले हो हे. हो, मग काय साधारण बदल आज उद्या एक, उद्या एक, परवा एक, असं करते लोक. त्याला काय आपण म्हणा देतो असं काय मला गरज नाही, त्याला काय फरक पडतो. हा, असं चाललंय सध्या. आपण कापड बोध नवी घालतो, जुनी घालतो, अशा पद्धतीने चाललंय. समजा निष्ठा निष्ठेच आहे, निष्ठे निष्ठे समजे. कोणाला मानायचं वाईट? वाईट मानायचं नाही कोणाला. जे ज्या परमेश्वर आपल्या पण जातोय निघून, त्याला कशा आपण वाईट मानायचं? हा, असं आहे ते हो. कोणाला वाईट माना नसतं यात कसलं सुद्धा काय. अजिबात समजा निष्ठा निष्ठे चालले ते.
ते स्वार्थासाठी जातो.
स्वार्थच आहे. मग आपण त्याला कशा ते आता आपण त्याचं एवढं जमतंय का कधी? आपण त्याला कधी हेच नाही. हो, आता राष्ट्र आबा शंभर टक्के कामं केली आमच्या गावात आणि तुझं होणार आमच्या गावातली कामं आबा आणि आम्ही करावी लावणार आबा आमदारच आम्हाला ते.
आबा काम करतील वाटतंय आबा.
जय हरी.
काय म्हणताय?
काय म्हणताय, आम्ही आबाजी माणसं आहे.
बर.
औदुंबर अण्णाच्या माघारी आबाजी नेटलं ते आम्ही आबाजीच माणसं आहे.
बर.
हा.
विठ्ठलाच्या माग आहे म्हणाय तुम्ही.
हा, विठ्ठल या मागं आम्ही.
बर.
आमचे महादेवाचे मंदिरचे आहे ते आमचं महादेवाच्या मंदिराच्या नशिबानं आमचा आबाज बी चांगला आहे ना आमचं बी चांगलं आहे. आमचं काय वाईट नाही.
बर.
हा, आणि शंभर टक्के घड्याळ येणार.
बर.
ही आमचा शब्दच आहे.
बर.
हा, ह्याच्याविषयी जय हरी महाराज जय.
तुमचं?
बाळू थोरात.
बर, मेंढापूर.
हा.
काय कसं आहे वातावरण जिल्हा परिषद तुमचं?
चांगलं वाटतं ना.
बर.
चांगलं आहे वातावरण. फक्त आमचा बकालपूर रस्ता चार पदरी व्हावा ही आमची विनंती आहे.
काय? बर, रस्ता तुमचा करणं बाकी आहे.
हा. हा.
कोण करेल वाटतंय तुम्हाला?
आबाच करते.
आबा करतील?
हा हा.
बर, मत?
मत आबाला द्यायची. हा.
म्हणजे काम करणारा माणूस आहे.
हा, काम करणार नाही.
कशी झाली सभा?
चांगली झाली ही सभा एकदम.
बर, कसं आहे वातावरण?
चांगलं आहे वातावरण, पहिल्यापासून चांगलं आहे वातावरण.
बर.
गावात एक ती कोरक्याला कोण बदलतच नाही, ती पण ढकलूनच लावत नाही ती कोरक्याला कोण.
हा. बर.
मी नाभिक समाजाचा आहे.
बर.
तीन साडेतीनशे मतदान आहे आमचंच.
बर.
एक सुद्धा त्या कोरक्याला सोडून जात नाही.
बर.
कोण जात नाही त्याला सोडून, एकदम भारी.
आबांचं कसं आहे वातावरण?
आबाचं काय, आबाला बघा आता, आबा लय भारी आहे. आबाचं भाषण भाषण सुद्धा केलं मी बी लय दिवसांना ऐकलं.
बर.
मी जुना माणूस आहे औदुंबर अण्णाचा.
बर.
मी औदुंबर अण्णाचा माणूस आहे. आतापर्यंत कधी त्याला सोडून मत दुसऱ्याला बाटवलं नाही.
बर बर.
आयुष्यात कधी बाटलं नाही माझं.
बर.
हम्म, माझं घरच वाटलं नाही तिथं.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी एकदम, शरद पवार आणि औदुंबर अण्णा पूर्वज भाव ही आमची मा- जुनी माणसं. आम्ही दुसऱ्याला कोणाला वाटलो नाही आतापर्यंत.
बर.
हा. हातच लावलं नाही कोणा मताला आम्ही.
बर.
काय फक्त त्यात त्याचा अण्णा सांगेल तेवढंच.
बर बर.
दुसरं कोणाला आम्ही मत टाकलं आतापर्यंत.
आता पण तेच.
तेच एकच कारखाना, कारखान्याचा पहिला फाउंडेशन शरद सभासद आहे.
बर.
पहिला उतारा माझा आहे त्याच्यावर. इथं हे आता कशी सभा भरली अशी सभा भरली होती.
बर बर बर. हा हा. बर.
आणि हे तर पहिला उतारा बाळासाहेब जाधवानं मला त्याच्या अण्णा हातात द्यायला लावला.
बर बर बर.
बडोदा बँकेकडून. मी एवढं कट्टर आहे आपण त्यातलं. कारखान्याची पार्टी आपली कायमची.
काय नाही.
बैलजोडी काँग्रेसपासून आहे.
हम्म हम्म हम्म. बैलजोडी नांगर.
नांगर नाही, नांगर तवा नव्हता. बैलजोडी काँग्रेस औदुंबर अण्णा उभा राहिले पहिल्या सुट उभा राहिले तेव्हापासून मी.
बर बर बर. बर. अच्छा.
त्या काळापासून मी औदुंबर अण्णाच्याच पार्टीचा माणूस. पार्टी आपली बदललेली नाही अजून.
आता पण तेच चालतंय.
हे आतापर्यंत चालून पोरं पण आमची तीच.
काय आबा कसं वाटतं आबा कामाला कसं आहे?
ह्या बाई भाषा मी आज बघितली बरं का.
हम्म.
माझं शेअर आहे, फाउंडेशन सगळं.
हम्म.
मीच ऊस लावला नाही काय नाही म्हणून गेलो नाही आतापर्यंत.
हम्म. बर बर.
एक चार दोन वर्ष गेलो नाही, पण आता मात्र लावायला लावलाय त्यांना.
हम्म.
काय मतदान काय आम्ही आपल्यालाच केले, काय दुसऱ्याला केलंय काय मतदान?
बर. बर.
काय त्यालाच केलंय.
बरोबर.
कारखान्यात उद्या काल मतदान होतं तेव्हा कोणाला आणणार? आम्हालाच केले.
एक नंबर.
बर, कसं आहे वातावरण?
चांगला एक नंबर.
बर बर. तिथलंच गावचं?
हा, मेंढापूर.
कसं आहे इथलं मेंढापूरचं गणित?
चांगला आहे.
बर.
होय, आबाया माग आहे.
बर.
शंभर टक्के.
काय म्हणून नवसाला पावणारा महादेव आहे इथनं, पहिला नारळ इथनं फोडलेला आहे.
महादेव. वाड वाढता महादेव आहे.
वाढता महादेव आहे आणि प्रसिद्ध आहे अजून.
हम्म. एक प्रसिद्ध आहे.
नारळाचा शुभारंभ आपल्या गावातनं केलाय, कसं वाटतंय?
आपल्या गावात म्हणजे एक नंबर चांगलंच आहे.
हम्म. काय आबा कामं करतात?
करणार की.
हम्म.
आता पण काय कमी केलेलं नाही.
बर.
हम्म. कारखान्यात दाराकुंड हे कुंड मस्त काम केलं ते.
हम्म. बर. यंदा विजय आहे म्हणा आबा.
आहे आहे, शंभर टक्के होईल असं वाटतंय बा.
बर. काय तिकडे भाजपमध्ये कल्याणराव काळे वगैरे गेले, कसं आहे?
नाही, ती काय नाही.
बर.
भाजपमध्ये आपल्याकडे लोक नाही तीच.
बर. भाजपला मानतच नाहीत.
नाही मानत नाही.
बर.
सिटीत काय असेल ते असेल, पण
चालेल. हम्म.
गावा गावगाव हे आपलं ते.
का पण गाव म्हणजे आता सिटीतल्या लोकांना थोडं भाजप का, ग्रामीण भागातले लोक का म्हणजे गाव भाजपला हे करत नाही?
हा, ग्रामीण भागात तर त्याचा स- हीच नाही.
संपर्क बर.
बरीच संपर्कच नाही. आणि मग काय मुलकाचं महागाई वाढवून ठेवली त्यानं, काय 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 हे केलंय? स्वस्त काय आहे सांगा बरं?
काहीच नाही.
काय नाही स्वस्त. आज विचार करा, साधं गरीबाचं लगीन करायचं म्हटलं तर सोनं तेवढ्यात झाले.
होय.
काय करणार आहे, कसं करणार हा?
जे जे ऐकत नाही.
हा, ही महागाई वाढली हो. काय नाही, किती ते कुठे दीड हजार आणि बायांना कुठं ते दोन हजार, ते बी टायमाला नाही.
काय पण ते पण आता बंद पडले काय त्यांचं काय चालू आहे.
पडलं या पडलं ते नमच तर बंदच पडले, आलं नाही. हम्म. दुसरं काय
त्यामुळे ग्रामीण भागात भाजपला एवढं मानत नाही.
मानत नाही ती. आता ही पोटात जवळ आहे तर हे यांचं आहे जरासं.
हम्म. हे सगळं आबांचं थोडंसं वातावरण म्हणजे ह्या भागात चांगलं आहे.
वातावरण चांगलं आहे. काय बी असेल तर पण चांगलं आहे.
नमस्कार.
कसं आहे वातावरण?
वातावरण म्हणजे काय एकदम अं, चांगलं आहे वातावरण.
बर.
आबाची पूर्व दिशा आहे.
बर.
हा.
सगळीकडे बोलबाला आहे आबांचा काय?
आबाशी नाही कोणा.
बर.
हा. आबा म्हणजे एक नंबर माणूस आहे. काम करणारा, विकासातले काम करणारा, देवस्थानाला निधी आणून दिला.
काय केली आबांनी काम आहे?
आबांनी काम म्हणजे काय, ऊसाचं दराचं काम केलं आपण, चांगल्यापैकी दराचं काम केलं.
बर. हम्म, हम्म.
असं झालं. आबा आबाला सोडत नाही ते.
बर.
हा. आबा म्हणजे काय एक नंबर माणूस आहे. हा, आबाचं काम एकदम एक नंबर आहे काम.
आबाचं काम चांगलं आहे ह्या भागात. आणि पुढली पण काम आबाकडून होते वाटतं.
हे फुली सुद्धा काम आबा
तिकडे भाजपमध्ये कल्याणराव गणेश पाटील गेले, कसं आहे?
काय त्यांना किंमत राहिली नाही काय नाही काय तुला काय रोज कुठे बी जाते ती काँग्रेसला जाते ती, कुठे बी कल्याणराव तर कुठलं बी झेंडे देतोय आपण.
समज राहील. हा.
हे काय आहे ते? शिवसेनेत जातोय, मग काँग्रेसमध्ये जातोय, कुठे बी पळतोय, त्याला काय सरकार एक झेंडा बदलतोय काय, आमदारकी काय तसंच करतोय मागे पडलं काय एवढं काय तरी ताकद नाही कल्याणराव, काय ताकद नाही आबाई, ताकद नाही असं.
हम्म, हम्म. ताकद नाही.
आबा म्हणजे काय पहिल्यांदाच उभं राहिलं आणि पहिल्यांदाच निवडून आला, असं झालं आबा.
हो.
या आबाचा विकास चांगला आहे, कारखान्या बाबतीत असो, आमदारकी बाबतीत असो, विकासाची कामं करते चांगला आहे.
नाही, ते विठ्ठल परिवारातलेच सगळे आहेत, तेच फुटले. आबा आता थोडस एक एक वाटतं.
काय नाही, फुटली तरी जनता फुटत नाही, नेते मंडळी फुटली तरी जनता मागणं हलत नाही.
बर. बर.
असं. जनता ही काय म्हणजे आबा मागे राहणार.
म्हणजे गेलेल्यांचा काय म्हणजे तोटा नाही होणार आबा?
हे काय नाही, काय नाही, आबाला काय सुद्धा फरक पडत नाही. पलीकडं जायला ते काय खा आमदार केलं तसंच जात. नेते मंडळी इकडे गेली ना, आबा मागे जनता राहिली.
हम्म.
तसंच आता बी होणार आहे. आबा मागे जनता राहणार आहे, आबा मागे जनता राहणार आहे. हे नेते मंडळी मागे जनता जात नाही. त्या बोश्या पाटला त्या गावात सुद्धा मतदान बोश्या पाटला मागे नाही, आबा मागे मतदान आहे.
बरोबर.
ते राजाबापू हे असतात चांगली माणसं होती, त्या टायमाला मानत होते. आता या पाटलाला कोण मानत नाही, असं झालं. त्या आबांचा विकास चांगला आहे.
आबाचं काम चांगलं आहे.
एक नंबर आबांचा चांगला, एक नंबर निवडून बी येणार आहे ते आबा.
बर बर बर.
एक नंबर निवडून.
धन्यवाद.
महाराज ए- एक नंबर झाली.
कधी झाली सभा? बर, काय कसं वाटतं वातावरण?
ही आमचं कसं आहे गाव की जुनं गाव आहे शरद पवारांचं.
बर.
जुनं पहिल्यापासून इथं नारळ फुटून शरद पवार स्वतः आमदार इथं झालेले.
हम्म. बर.
काय त्यामुळं आम्ही ती गा- गाड्याळाची वस्तू सोडणारच नाही.
बर.
का तर की बालेकिल्ला त्याचा.
बालेकिल्ला त्यांचा आहे.
हो, की शंभर टक्के आमच्या इथलं होणारच, त्याच्या मागे जाणार सगळा जिल्हा या जिल्हा आहे. काही काळात थोडी काय फसणारी असते ती फसत असते, ती जे वेळेवर जात असते थोडे येत असतं जागेवर.
बर बर.
हा.
काय इथं एवढं मोठे गाव सगळे आहेत, पण मेंढापुरातनं सुरुवात म्हणजे
ही मेंढापूर म्हणजे गणाचं गाव आहे पहिले.
बर.
हो, जुनं गणाचं गाव आहे. याच्या खाली चार गाव आहे ती साईडला.
बर.
होय.
पाचवं मेंढापूर आहे. आणि हे दुधेश्वर म्हणजे वाढ वाढती पिंड आहे.
आणि पावना पावणारा देव आहे अजून.
हा, एक नंबर पावणारा तरी एक नंबर की असा आहे की त्याची वाढती पिंड आहे, त्याचा मी भक्तच आहे.
हम्म.
ही ज्या ही ज्या ही ज्या पेरलं या ती सुरुवात आहे.
बाबा शंकर. सुरुवात.
हा, काही काळानं ह्यांनी सोडलं, पवार साहेबांनी सोडलं ह्याला, तर ही पत्नी भोगली.
बर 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 बर.
हा, ही फिरून पत्न घेणार म्हणजे घेणारी देवाला त्यानं घे- घेतलेला आहे पुढं, ती होत जाईल, काय ना काय घ- घटना घडणार.
हम्म. आशीर्वाद आपणला पण आहे देवा.
भरपूर आहे, त्याच्या पुढे भरपूर घेतली, दोन तीन आमदार होते.
बर बर
हो, एवढे चॅलेंज.
बर बर
का तर माझं आता साठच्या पुढे वय आहे.
बरोबर.
की ज्या टायमाला बैल आणि खुडकी ही त्यांचा होता चिन्ह शरद पवार साहेबांचं.
हम्म. बर बर. शरद पवार सुरुवातीचं.
हा, मग काय जणांनी फसवणारे बी असते ती, फसत गेलो बाजार, त्यामुळे पत्न भोगावं लागले ती.
बरोबर.
आता फिरून जाग्यावर आले ती काय गोष्टी होऊन बी जाते, बदलाव बी लागते.
काळानुसार थोडं बदलाव पण लागतंय.
ते भाग बदलणार आहे का तर की हे भाग अं, सगळा पिकाचा आहे.
ठीक आहे.
आज ह्या ह्या सोलापूर जिल्ह्यात कमीत कमी चाळीस कारखाने ऊसाचा आहे.
होय.
मग आज मला सांगा की तुम्ही साध्या कुठल्याही वस्तूला टमाट्याला चाळीस रुपये दर देताय आणि साखरेला तुम्ही तीस रुपये देताय, का साखर मागत नाही?
हम्म.
कुठल्या पदार्थ पदार्थात साखर नाही, का तुम्ही मागवत नाही?
बरोबर.
ती एक दिवस आमचे शरद पवार मागवतील, पहिले त्यांनीच मागवलेले.
बर बर. कृषी मंत्री असताना.
होय, त्यांनी सगळं गे- शेतकऱ्यांना हे देखील माफ केलं कर्ज.
हम्म. होय,
हा, त्याच्या वेळेला कुणी केलं? केलं नाही. त्यांनी सोडावी का क- कर्नाटक तामिळ इथं फुकट आहे, इथं का नाही फुकट?
बरोबर बरोबर.
कशासाठी नाही? तर का तर हे तालुका जिल्हा बाद आहे का तर की आमचा मराठ्याचा आहे आता, बरोबर आहे का चुकीचं आहे?
महाराज. बरोबर.
अशा गोष्टीनं मागं टाकलेला आहे, त्याला कारण दुसरं काय नाही. बस याच्या पुढे समाधान. जे पांडुरंग जे महाराज.
जय हरी, जय हरी.